हा, बोला.
हॅलो.
बोला ना. हॅलो.
तुमच्या भावानी ना काल टेम्पोवाल्याजवळ फोन लावून शिव्या दिल्यात.
कोणत्या?
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग.
हा, मग?
शिव्या का दिल्या?
कोणाकड?
अहो, त्यांनी ना पट्टीवर असं नाव घेऊन दादासाहेब रंगनाथ झांजे शेतकरी फोन करतो, टेम्पोत माल आलाय का, आला तर ती येड सारखंच फोन करतय माझं चोद असं तसं, आणि मला शिवीगाळ केली, कान फाडीन त्याला मी असं बोलले, मी वकील आहे, काय करायचं ते करून घे किंवा धंद्याला लावीन, अशी रेकॉर्डिंग आली माझ्याकडे.
हा. हा. आली का?
हा.
हा, ठीक आहे, मग?
असं का केलं?
म्हणजे?
मी तुम्हाला अभद्र बोललो का? मी फक्त माहिती
ठीक आहे, चालतंय. ऐका ना, ते हरिभाऊला फोन करायला होतो मी, त्यांना संग बोलून घ्या. हा, ठीक.
हा, ते हरिभाऊ पण तुम्हाला हा, या ना.
काय केलं? हा, बोला.
हॅलो.
हा, बोला ना.
हा, मी झांजे शेतकरी बोलतोय.
बोला.
तुम्ही काल शिव्या दिल्या मला.
काय?
शिव्या दिल्या काल.
कोणाला?
मला.
कोण शेतकरी?
दादासाहेब रंगनाथ झांजे. तुम्ही बोलले की त्या कोण येतो येड जावा, कधीपासून फोन करतोय, त्याच्या आईचा भोसडा, त्याला कान पडली.
ए, ठेव फोन, पागल माणूस.
हा.
हॅलो.
हा.
ते दादासाहेब रंगनाथ झांजे आपल्या गाडीत चालतात माल?
दादासाहेब रंगनाथ झांजे, हा.
हा, त्याच्या गाडीत चालतं. प्रदीप. प्रदीप.
हा, बोला ना.
ते येड्या भोकाच्याला समजून सांग, उगा डोकं वर खवळी त्याची. बावळट 100 फोन करते. मी इथे नेट बँकिंग चालू आहे माझ्या फोनवर.
हा हा.
100 फोन करते त्याला. मला इथून कॅश घेऊन जातो मला, रे मी रेकॉर्ड करतोय तुमचा कॉल, मला ऑनलाईन पेमेंट पाहिजे का ना काही जाळ काढी त्याच्या मी. आता जर त्यांनी मला परत फोन केला, त्याला समजून सांग.
तर मग कॅश मागितलं, देऊन द्या कॅश.
कॅश देतोय त्याला, माझी फोन पेची लिमिट संपलेली. येड्या भोकाचं ती.
बर बर, सांगू त्याला मी.
गायबाने कुठलं ती. त्याला फोन करून सांग, त्याला शान असेल तुझ्या घरचा, मी वकील आहे म्हणायचं, लागेल तुला कामाला.
बर बर.
भोसडा त्याचे.
मी.
सांग त्याला फोन, त्याला कॅश लागली दुकाने आता घेऊन जा. ऑनलाईनची माझी फोन पेची लिमिट संपलेली आहे.
हा हा हा, चालेल, सांग.
मी एक शेतकरी आहे. माझं नाव केशव दादासाहेब झांजे. तर माझी मक्का होती, ती मक्का 30 तारखेला मी शांतीसागर ट्रेडर्स, घोगरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी विकण्यासाठी गेलो तर तिथे मी मका विकली. त्याच्यानंतर त्यांनी पट्टी 8 दिवसांनी देऊ असं सांगितलं. त्याच्यानंतर मी 8 दिवसानंतर त्यांना कॉल केला शनिवारी. तर त्यांनी मला सांगितलं की आज शनिवार रविवार असल्यामुळं आम्ही बँका बंद असल्यामुळं तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, तर तुम्ही सोमवारी दुपारी कॉल करा. सोमवारी मी त्यांना कॉल केला. कॉल केल्यानंतर पहिले त्यांनी सांगितलं 4 वाजल्याच्या नंतर तुम्ही कॉल करा. 4 वाजता मी त्यांना परत कॉल केला. परत सांगितलं की थोड्या वेळाने कॉल करा. परत 1 तासानंतर 5 वाजता मी साधारण त्यांना कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर ते बोलले तू सारखाच कॉल का करतो, पेमेंट तुला भेटणार नाही, आमच्याकडं पेमेंट कॅश आहे. आणि आपण त्यांना जेव्हा माल दिला तेव्हाच त्यांना सांगितलं होतं की मी इथे नाही आहे, मी बाहेर ठिकाणी जाणार आहे, तर मला तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायला लागेल. तर तेव्हा त्यांनी ते मान्य केलं होतं. तर तू सारखा सारखा कॉल करून आम्हाला डिस्टर्ब का करतोस, शिवीगाळ केली मला. अशी कॉल रेकॉर्डिंग पण नाही त्याची समोरच्या व्यक्तीचे. त्या ट्रेडर चालकाचं नाव आहे सागर लुनिया. तुला कानाखाली वाजवीन वगैरे वगैरे बोलून त्यांनी शिवीगाळ केली. आणि मी वकील आहे, तुला दाखवतो कचका, तुला धंद्याला लावतो असं बोलून मला सांगितलं की तुझे पट्टी पण देत नाही, तुला काय करायचं कर. असा एका शेतकऱ्यावरती अन्याय होतोय. जर सर्वसामान्य शेतकऱ्यांची किती पिळवणूक करत असतील हे. शिवशाहू फुलेच्या महाराष्ट्रात जर शेतकऱ्यांना अशी वागणूक मिळत असेल तर काय पुढं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. अत्यंत चिंतादायक वस्तू आहे.